राम राम मंडळी, ही एक 2 गुंठ वैरणीसाठी रान ठेवलंय. आता ह्या 2 गुंठ्यात हत्ती घास केलाय. मग एक बेड आड ह्यात शिवरी टुकल्या आणि बांधाकडे बी चौफेर असं शिवरी ताटवा घातलाय. आता एक 7-8 शेरड पाळल्यात. मग शेरडासनी शिलकी वैरण लागते हो. शेरडासनी कसली वैरण घालून शेरडांची पोटं भरत नाहीत, म्हणून एक 2 पेंड्या शिवरी कापायची म्हणून चौफेर शिवरी घातल्या. जरा 2 पेंड्या हत्ती घास कवळा, जरा 2 पेंड्या शिवरी नेली की 7-8 शेरडं भागत्यात. पावसाळ्यात आत वैरण केली की नाही आणायचा लय ताप होतो हो राडीतनं, म्हणताना कडेलाच एक 2 गुंठ वैरण केली. हा हे असं शिवरीचं एक एक काडी धरूनच कापायची बघा, नाहीतर मग ही बारीक शेंड मेलं सगळं सरसकट गच्च कापलं की लवकर फुटत नाही त्याला. आणि आपल्याला जनावराचा नाद आहे, शेरडाचा नाद आहे, मग घरची वैरण करायच पाहिजे. रोज कुठल्या दुसऱ्या बांधाला जाऊन पुरते ती वैरण.
आता काय हो, पाऊस लागला या. पाऊस लागला म्हणजे काय चमचमी जरा काय तर खाऊ वाटतेच. जरा बेसनच्या पिठाची म्हटलं बारकी बारकी भजी करून आणि ते जरा कोरड्याच करतो की. पावसाळ्यात जळान जरा मऊ होतं या, त्याने पेटतच नाही हवं, नुसतं धुपतंयच आणि त्यानं जळ बी लवकर होत नाही. भजी करायला मी 2 वाट्या हरभऱ्याच्या डाळीचं मी पीठ घेतले, एक एक चमचा धना आणि जिरं पावडर घेतल्या आणि नका जरा हिंग घ्यायचा, 1 चमचा मीठ घेतले. हे सगळं एकत्र करून या पिठात घालवायचं. ओवा बी 1 चमच्याभर घेतला या, हे जरा चोळून ह्यात घालतो की. आणि आता जरा जरा पाणी घालूनच आहे की नाही आता हे पीठ भिजवून घ्यायचं. ह्या पिठात गाठी होऊन द्यायचे नाही, ते चांगलं पीठ आहे की नाही असं भिजवून घ्यायचं. काय याच्यात गाठी झाल्यात का काय, काय कसं पीठ भिजवलं, लय पातळ बी झालं नाही लय घट बी झालं नाही, असं हे पीठ भिजवून घ्यायचं.
आता कढई गरम झाली आहे, ह्याच्यात जरा तेल ओतून घेतो की. जरा तेल कडले का बघतो की. आता हे तेल कडले बघा, असं पीठ टाकलं का नाही, पीठ वर आलं का नाही, तेल कडले म्हणून समजायचं. आता ही बारकी बारकी बारकीच भजी सोडायची काय सांडग्यावानी. बारकी बारकी भजी सोडून घ्यायची. भजी लगेच खालवर करायची नाही, जरा लालसरपणा आलाय नाही मगच खालवर. त्याला कसा लालसरपणा आलाय बघा, आता जरा खालवर करून घेतो की. लय बी तेल कडक होऊन द्यायचं नाही, असं जरा बारीक जाळावरच आहे की नाही भजी तळून घ्यायची, नाही तर मग पिठात कच्चं राहते आणि वरूनच भजी भाजते ती. आता ही भजी अशी सारखी खालवर करून भाजायची चांगली. असं भजी लालसर वसर आहे की नाही चांगली भाजून घ्यायची. आता ही भजी अशी काढून घ्यायची. असं बारीक तुम्ही चमच्याने सोडला तर पण चालते हो काही. भजी बी नाही त्याला चांगली कडकच जरा तळून घ्यायची. कच्च्या भजी राहिली का नाही, एक दोन च्या कालवणाला कडा लाग नाही की भजी मग फुटाय बघते आज. आता भजी तळाय झाली, जरा कढई उतरून ठेवतो की. आणि शेंगा भाजायला जरा तवा ठेवतो याच्यावर. आता कालवणाला सौदा करायला यातले एक टमाटो, एक कांदा, एक लसणाचा गड्डा भाजून घेतो की आरात. आता या चुलीला कसा आर पडलाय बघितलं सगळं हो काही. असं आर पडला का नाही की मग यात भाजून घ्यायचं. असं दोन कांदा टाकायचं, असं एक टमाटो यात भाजायचं, लसणाचा गड्डा एक, ती वाळलेल्या खोबऱ्याची वाटी ते आरा जर भाजून घेतो. झालं, ह्याच्या जर शेंगा भाजून घेतो की. आता हे आरा जरा भाजले का बघतो की सगळं. हो काय खोबरं कसं भाजले, वाळलं खोबरं काय व आरा टाकलं का नाही याला तेल सुटते आणि लगेच भाजते. हो काय लसूण बी कसं भाजलाय. हो काय सगळं चांगलं कसं भाजलंय. आता हे कांद्याचं जरा जळ्याला सालटं काढून घेतो की.
वाळलं खोबरं भाजल्यावर चेस्तान्याला तेल किती सुटले बघितलं का? खोबरं असं जरा दुखीला सुटले लवकर बारीक होत नाही मग.
अशा शेंगा तव्यात चांगल्या करपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे आतलं बी बी चांगलं भाजत्यात.
कांदा, टमाटो, खोबरं, लसूण असं आरात भाजून तुम्ही पाट्या वाटून सौदा कालवण तर केलासा तर लय कालवण चवीला चांगलं होते. त्यात आलं वाटायचं राहिलं, आलं जर आता बारीक करून घालतो त्यात. आता या कढईतच फोडणी टाकतो, यातलं जरा तेल ओतून ठेवतो की. तेल चांगलं कडलं, याच्यात एक चमच्याभर जिरं टाकतो की. एक पळी आता याच्यात चटणी टाकायची आणि चटणी तेलात अशी चांगली जर भाजायची म्हणजे कालवण हिरवट लागत नाही. पाट्या वाटल्याला सौदा वेग नाही ह्याच्यात घालायचा. मी सौदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचा. सौदा आपण चांगला सगळा आरात भाजून घेतलाय, पण आता हे तेलातले उशीर भाजायला लागत नाही. मग ते सौद्याला कसं तेल सुटलंय बघा. असा सौदा चांगला भाजला की नाही की मग असं तेल सुटतंय. आता याच्यात जरा आता पाणी ओततो. जेवढं तुम्हाला कालवण करायचं आहे तेवढं पाणी घातलं तर पण चालतंय. भज्याच कालवण करायला रसा की नाही जरा पातळ भजी टाकली की नाही की मग आणि जरा कालवण मिळून येते चांगलं. आणि लय बी कालवण घट झालं की नाही की मग खायला चांगलं लागत नाही. आता या रशाला चांगली खळखळून उकळी आली, याच्यात जरा मीठ टाकतो की. अशी बारकी बारकी भजी आहे की नाही सगळा सौदा घालूनच करायची. तीच भजी तुम्ही रशात टाकून कालवण तर केला सांगा तर लय कालवण चवीला चांगलं होतं. रशाला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची आणि मगच त्यात भजी सोडायची. आता ही भजी या रशात सोडतो की. आता याला चांगल्या खळखळून दोन उकळ्या येऊन द्यायच्या म्हणजे कालवण आपलं खाण्यासाठी तयार झालं. भजी करताना याच्यात खायचा सोडा घालायचा नाही. खायच्या सोड्यानं काय होते, त्या लय वडते आणि मग कालवणात भजी फुटते. आता ही भजी फुटलेत का बघावं, काही फुटले नाहीत काय नाहीत भजी काय. आता हे भज्याच कालवण आपलं खाण्यासाठी तयार आहे.
पाट्यावर सौदा वाटून कालवण भजन केल्यास एकच नंबर झाले बघ.
अहो, चांगले झाले कालवण.
हे नादच कराय नाही कालवणाचा.
मग
असं पावसाळ्याच्या दिवसात चरचरीत कालवण आणि भाजलेल्या शेंगा भाकरी बरोबर जर असल्या तरी दुपारचं एकच नंबरचं जेवण होते बघा.